नमस्कार मंडळी, मी Ajay Tumme, संस्थापक अध्यक्ष, माहिती अधिकार संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य तथा यशदा पुणे येथून टीचर ऑफ ट्रेनर आहे. माहितीच्या अधिकारामध्ये बरेच वर्षापासून मी माहिती ऑनलाईन या पद्धतीने देत असतो. आज पहिल्यांदा आपल्यासमोर मी लाईव्ह येत आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याचशा माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्कीच करा आणि काही त्रुटी असल्यास मी माझा नंबर पण सोबत देत आहे. माझा नंबर आहे 9764486639. दुसरा आहे 9518322716. या दोन नंबर आहेत माझे. काही चुका वाटल्यास, काही अडचणी वाटल्यास तुम्ही मला कॉल करू शकता आणि विचारू शकता. आज आपण एक शासन परिपत्रकावर मी तुम्हाला माहिती देणार आहे. ते आहे महाराष्ट्र जमीन महसूल शासकीय जमिनीचे वितरण नियम 1971 अंतर्गत सरकारी गायरान जमिनी, या जमिनी कुणाला दिल्या जातात, कशा दिल्या जातात, कोण कोण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, कोण कोण त्याचा फायदा घेऊ शकतो आणि कशासाठी त्या दिल्या जातात, या संबंधित एक परिपत्रक आहे. आणि परिपत्रक असून त्यामध्ये शासन निर्णय, शासन आदेश पण आहेत. याच्यामध्ये सेवाभावी संस्था, ज्यांना शाळा पाहिजे असेल, महाविद्यालय, अपंग व्यक्ती, माजी सैनिक सहकारी गृहनिर्माण संस्था या गायरान जमिनीचा चांगल्या कामासाठी वापर करण्यासाठी, उपयोग करण्यासाठी लीजवरती घेऊ शकते, कायमस्वरूपी म्हणून नाही. पण ज्या कोणी अडलेल्या व्यक्ती आहेत, जसे ज्यांना विमुक्त भटक्या जाती, SC ST ज्यांना आपण आधी अनुसूचित जाती जमाती यांना आणि अशा प्रकारचे अन्य मागास प्रवर्गामध्ये ज्या लोकं येतात, ज्यांच्याकडे अजिबात काहीच नाही जमिनी वगैरे, अशा लोकांना त्या जमिनी देता येतात आणि हे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत केलं जातं. पण नेमकं काय होते, खरंच या लोकांना ते गेलेले आहेत काय, की फक्त मोठे लोकच याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, जसे आमदार, खासदार, मंत्री, श्रीमंत लोकं जे उद्योगपती आहेत त्यांच्याच फायद्यासाठी हे आहे का? तर ह्यासाठी आपल्याला हे जाणून घेण्याची गरज आहे आणि आज थोडक्यात तेच सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर आजचा विषय आहे शासनाने भाडेपट्ट्याने दिलेल्या जमिनीची नोंदवही अद्ययावत करण्याबाबत. शासनाने आजपर्यंत आणि वन विभाग आणि महसूल हे संलग्नित आहेत आणि यांच्या जमिनी आपण बऱ्याच ठिकाणी बघितल्यात तर आपल्याला दिसून येईल की श्रीमंताच्या हातात गेलेले आहे, गरीब माणसाला ज्याला गरज आहे त्याला मात्र मिळत नाही आणि अशा लोकांना मात्र नक्कीच मिळते जे देवाणघेवाण करतात, चिरीमिरी देतात. आणि आजही तेच चालू आहे, पूर्वी पण तेच होतं आणि आता पण तेच चालू आहे. तर कुठेतरी हे थांबण्याची गरज आहे, यासाठी तुम्हाला हे समजून घेणं गरजेचं आहे म्हणून हे सांगण्याचा प्रयत्न करताय. तर नीट आपण ऐकून घ्यावे, समजून घ्यावे, त्याच्यानंतर काही प्रश्न असले ते मला विचारून घ्यावे. शासनामध्ये शासनाने भाडेपट्ट्याने दिलेल्या जमिनी संदर्भात करण्यात आलेले करारनामे, भाडेपट्ट्याचा कालावधी, क्षेत्राचा सविस्तर तपशील, भाडेपट्ट्याची वसुली इत्यादी बाबी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स्तरावर नियमितपणे तपासण्यात येत नसल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आहे.
ज्या जमिनी भाडेतत्वावर दिले जातात, भाडेतत्वावर दिले जाण्याच्या आधी त्याच्या काही अटीशर्ती असतात, करारनामे असतात, ते पूर्णपणे तंतोतंत जुळतात काय आणि ती लोकं खरोखरच पात्र आहेत का हे तपासण्याचं काम जिल्हाधिकारी यांच्याकडून ते झालं पाहिजे. त्यांची एक समिती असते, त्या समितीतर्फे सुद्धा ती झाली पाहिजे. पण नेमकं असं होत नाही हे सरकारच्या निदर्शनास येत आहे. मग सरकार पुढे काय म्हणते? तसेच <clears throat> लोकलेखा समिती पुढे प्रधान सचिव म्हणजे महसूल यांच्या झालेल्या साक्षीच्या वेळीही लोकलेखा समितीने उक्त मुद्द्यांच्या अनुषंगाने आक्षेप घेतले होते. या सर्व बाबींचा विचार करून शासन पुढीलप्रमाणे आदेश देत आहे. आदेश असा आहे, भाडेपट्ट्याने दिलेल्या शासकीय जमिनींची नोंदवही सगळ्यात महत्त्वाचे बरं का. जर कधी तुम्हाला अडचणी आल्या माहिती अधिकारामध्ये तुम्ही अशी माहिती विचारू शकता की शासकीय जे नोंदवही आहे, जमिनीची नोंदवही, त्या नोंदवहीची तुम्ही प्रति मागू शकता की त्या जमिनी कुणाकुणाला दिलेल्या आहेत. जिल्हा लेवलवर तुम्ही हे जिल्हाधिकारी कार्यालयामधून मागू शकता. तर यासाठी भाडेपट्ट्याने दिलेल्या शासकीय जमिनीची नोंदवही तयार करण्यात यावी. सदर नोंदवहीमध्ये भाडेपट्ट्याने दिलेल्या शासकीय जमिनीचा सविस्तर तपशील नमूद करण्यात यावा. भाडेपट्ट्याचा कालावधी किती आहे, तो कोणत्या दिनांकापासून सुरू झालेला आहे व तो कोणत्या दिनांकात संपुष्टात येणार आहे हे नमूद करावे. वार्षिक भाडेपट्ट्याचा दर काय आहे, त्यानुसार भाडेपट्ट्याची रक्कम किती होते आणि दरवर्षी भाडेपट्ट्याची रक्कम वसूल केल्याबाबत नोंदणी घेण्यात याव्यात. भाडेपट्ट्याने दिलेल्या मालमत्तेचा करारनामा, भाडेपट्टा निष्पादित करण्यात आला आहे काय याचाही तपशील नोंदवहीत असावा. तसेच करारनाम्यातील अटी व शर्तींचा भंग झाला आहे किंवा कसे व शर्तभंग झाला असल्यास काय कारवाई सुरू करण्यात आली याच्या वर्षनिहाय नोंदीही या नोंदवहीत असाव्यात. शर्तभंगाची कारवाई सुरू करण्यास विलंब लावण्यात येऊ नये. तसेच भाडेपट्टा हस्तांतरित झाला असल्यास त्याचा सविस्तर तपशील नोंदवहीत नमूद करण्यात यावा. अर्थात नोंदवहीचा नमुना सोबत विवरणपत्र दर्शविला आहे. <clears throat> याच्यामध्ये तिसरा मुद्दा आहे, उक्त नोंदवही तालुका स्तरावर अर्थात मुंबई शहर जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स्तरावर तयार करण्यात यावी. यामध्ये तहसीलदाराने अर्थात मुंबई शहर जिल्ह्यात अधीक्षक भूमी अभिलेख यांनी नोंदी घ्याव्यात आणि त्या नोंदवहीची तपासणी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी दरवर्षी करावी. तसेच भाडेपट्ट्याने दिलेल्या शासकीय जमिनीच्या संबंधात नूतनीकरणाबाबत, शर्तभंगाबाबत व इतर कोणत्याही मुद्द्यांबाबत शासनास अहवाल सादर करताना सदर नोंदवहीतील संबंधित पृष्ठांचा उतारा सोबत सादर करण्यात यावा. अशा प्रकारे शासनाने भाडेपट्ट्याने दिलेल्या जमिनीच्या नोंदवहीमध्ये नोंदी असतात. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जर ऐकला असाल किंवा मी फक्त वाचून घेतलेलं आहे, तुम्हाला मी समजून सांगितलेलं नाही, पण तुम्ही पण जर वारंवार जर ते ऐकून घेतलात व्हिडिओ तर तुमच्या लक्षात येईल.
एखादी जमीन ज्याला भाडेतत्वावर दिलेली आहे त्यांनी जर त्या नियमांचा उल्लंघन केला असेल तर संबंधितावर योग्यरित्या कारवाई करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी यांच्याकडे आहे. आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एका व्यक्तीने दैनिक चालू करण्यासाठी ती जागा भाडेतत्वावर घेतली. जवळपास तिला 75 वर्ष झालेले, 25 वर्ष बाकी आहे. त्याच्यामध्ये करारनामा झालेला होता, अटीशर्ती झालेल्या होत्या की जी जमीन ज्या कामासाठी घेतल्या फक्त त्याच प्रयोजनासाठी ती वापरली जाईल. पण आज जर तिथं बघितलं तर मोठ्या प्रमाणात त्याने एक मॉल काढलेला आहे आणि 3-4 गाडे काढून ते किरायाने भाड्याने दिलेले आहे, जेव्हा की हे नियमात बसत नाही. आणि असं जर करायचं असेल तर त्याला करारनामा करावा लागतो आणि करारनाम्याच्या पूर्वी त्याला पूर्व परवानगी घ्यावी लागते की जे जमीन मी भाडेतत्वावर घेतली ती ज्या कारणासाठी ते तर माझं प्रयोजन आहेच, पण उर्वरित जागा मी या या पद्धतीनं ती भाडेतत्वावर देण्यासाठी त्याचं बांधकाम करत आहे, तेव्हा आपल्याला मला परवानगी देण्यात यावी. पण मला खात्री आहे की त्यानं असं काही केलेलं नाही, कारण असं करण्याचे अधिकार प्रदान करू शकत नाही, सरकारला त्या नियमामध्ये ते बसत नाही. म्हणून अवैधरित्या ज्या जमिनी हे लोक घेतात आणि स्वतःच्या मालकीसाठी एक वर्ष दाखवतात, नंतर ते भाडेतत्वावर देऊन मोठ्या प्रमाणामध्ये शासनाची फसवणूक करतात. 1 रुपया भाडेतत्वावर सुद्धा अनेक जमिनी विकल्या गेलेल्या आहेत, दिल्या गेलेल्या आहेत. 100 वर्षाच्या लीजवर दिले म्हणजे एक पिढी तुमची त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने जगू शकते, जाऊ शकते. पुढे जर ती वाढली तर तो नक्कीच ती आपली जमीन अजून वाढवून घेऊ शकते. आणि आजकाल हेच चाललेलं आहे, जेव्हा की गरजाऊ जमीन अनेक असे लोक आहेत ज्यांना स्वतःचे राहण्याचे घर नाही, जागा नाही, ते कशी तरी राहत आहेत, जगायचं म्हणून जगतायत, पण त्यासाठी सरकार जातीने दुर्लक्ष करते आणि अशा बैमान लोकांच्या हातामध्ये ही सगळी जमीन देते. हे दुर्भाग्याचे आहे. म्हणून आपण जर समजदार असाल तर यासंबंधित माहिती घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती करू शकता. आणि जे आपण मालक आहोत, जे जनता मालक आहे, ती जनता मालक आज या नोकरदारांची गुलाम म्हणून जगत आहे, तेव्हा आपल्याला हे समजायला यायला पाहिजे की आम्ही गुलाम म्हणून जगावा की मालक म्हणून जगावा. मालक असताना कर भरतो आपण, प्रत्येक गोष्टीसाठी कर भरतो. मग कराच्या माध्यमातून या सरकारी नोकरांना आपण पगार मिळतो आणि ते आपल्याला सेवा देण्यासाठी बसलेले असताना अशा पद्धतीची कामं करताना दिसत नाही. काम चुकारपणा अक्षरशः त्यांच्यामध्ये दिसते. हा काम चुकारपणा थांबवायचा असेल तर जनतेला एक व्हावं लागेल. इथं जात धर्म <clears throat> हा भेद सोडून तुम्हाला काम करावं लागेल, तरच आपण याच्यामध्ये विजयी होऊ, तरच आपल्याला न्याय मिळेल आणि तरच आपली कामं सुरळीत होतील. एवढंच मला सांगणं आहे. धन्यवाद. आपण समजून घ्याल हीच अपेक्षा करतो.
माहिती दिल्याबद्दल.